मित्रांनो, माझ्यासोबत आहेत अंकिता रणजित निंबाळकर. अ, ताई, मागण्या काय काय आहेत अजून तुमच्या?
मागणी म्हणजे वडगाव पोलीस स्टेशनने आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. जे आरोपींना पकडण्यात त्यांनी खूप सहकार्य केले आणि जे मुख्य आरोपी आहेत त्यांना अटकही केलेली आहे. मागणी एवढीच आहे की मला व माझ्या मुलीला न्याय भेटला पाहिजे आणि जो बैल आहे त्याचं एक व्यवस्थित काहीतरी केलं पाहिजे त्यांनी, तो आम्हाला भेटला पाहिजे. आणि एवढीच इच्छा आहे की वडगाव पोलीस पोलिसांना की आणि तेथील पी आय काळे साहेब त्यांनीही आम्हाला शेवटपर्यंत सहकार्य केलं पाहिजे, न्याय भेटत नाही तोपर्यंत.
बरं. अ, ताई, अ, तुमचं लग्न कधी झालेलं?
लग्नाला दोनच वर्ष झाले होते माझ्या.
हां, बरं. तुमच्या घरात कोण कोण कुटुंबीय आहेत थोडं सांगू शकाल का?
आमच्या घरात सरांचे वडील, भाऊ, त्यांची वहिनी, दोन मुले, मी आणि माझी मुलगी.
मित्रांनो, जादा काय बोलत नाही, पण अ, अनेक लोकांनी पाठिंबा दिला आणि असं देत राहा, गरज आहे सगळ्यांची. धन्यवाद.